सर्व प्रकारच्या वंचितांना आश्वस्त करतो की हे सरकार सातत्याने वंचितांचा विचार करून त्यांच्याकरता काम करेल. आज मुंबईकरता अनेक प्रकल्प आपण करतो आहोत. atal setu पूर्ण झालाय, एक coastal road पूर्ण झालाय, आता बांद्रा वर्सोवा कोस्टल रोडचं काम चाललंय. वर्सोवापासनं दहिसर आणि दहिसरपासनं भाईंदर याचे वर्क ऑर्डर आपण दिलेले आहेत, त्याचेही काम आपण चालू करतो आहोत. त्यामुळे वेस्टर्न साईडला सीमलेस connectivity आपण करतो आहोत. आणि यासोबत भाईंदर म्हणजे उत्तनपासनं तर विरारपर्यंत एक अजून सागरी सेतू तयार करण्याकरता आपला प्रकल्प तयार झालेला आहे. जायकाकडे आपण तो लवकरच देतो आहोत. इन प्रिन्सिपल त्यांच्याशी चर्चा देखील झालेली आहे. त्यामुळे जवळपास विरारपासनं तर आमच्या अध्यक्षांच्या कुलाब्यापर्यंत संपूर्ण एक सेतू, एक इंटिग्रेशन हे या ठिकाणी उभं होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की सांताक्रूज चेंबूर लिंक ईस्टर्न आणि वेस्टर्न फ्रीवेसाठी सिग्नल फ्री असा कॉरिडॉर सहा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटरचा आपण तयार करतो. ऑरेंज गेट टनेल प्रकल्प म्हणजे आपण ईस्टर्न फ्रीवेवरनं उतरलं की थेट एका टनेलमध्ये शिरू आणि चौपाटीवर बाहेर निघू, अशा प्रकारचा प्रकल्प याचं काम सुरू झालेलं आहे. बांद्रा वर्सोवा sea link नव्वद मिनिटाचा प्रवास दहा मिनिटावर येणार आहे. ठाणे बोरिवली twin tunnel तेवीस किलोमीटर व्हाया घोडबंदर, यामुळे बारा किलोमीटरचा प्रवास आणि वेळ वाचणार आहे, याचं काम आपण सुरू केलेलं आहे. विरार अलिबाग कॉरिडॉर या संदर्भात लँड ॲक्विजिशनचं काम आपण सुरू केलेलं आहे. ठाणे क्रिक ब्रिज mumbai आणि नवी mumbai connectivity ॲडिशनल ब्रिजमुळे वाढणार आहे. ऐरोली ते कटई नाका प्रकल्प हा देखील आपण हातामध्ये घेतलेला आहे. मुंबईमध्ये तीनशे तीस किलोमीटरचं metro network तयार होत आहे. मेट्रो तीनचे दोन टप्पे खुले झाले आहेत. लवकरच मेट्रो तीन पूर्णपणे कार्यान्वित आम्ही करणार आहोत. ऑक्टोबरपर्यंतही कार्यान्वित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. दहिसर डीएन नगर, डीएन नगर मंडाले, वडाला ते कासरवडवली, ठाणे भिवंडी कल्याण, स्वामी समर्थनगर विक्रोळी, अंधेरी ते दहिसर, मीरा भाईंदर, नवी mumbai, गायमुख, शिवाजीनगर, कासरवडवली, गायमुख मीरा रोड, तळोजा ते कल्याण, मीरा रोड ते विरार, विक्रोळी ते बदलापूर अशा चौदा मेट्रो मार्गाची कार आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि याकरता एकात्मिक तिकीट प्रणाली आपण तयार केलेली आहे, ती यशस्वी झालेली आहे.
त्याचं ट्रायल चाललेले आहेत. या एकात्मिक प्रणालीमुळे एक तिकीट आपण जर घेतलं तर या तिकिटावर आपल्याला metro, suburban railway, mono, bus आणि वॉटर ट्रान्सपोर्ट अशा सगळ्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये प्रवास करता येणार आहे. आणि हे तिकीट हे तिकीट व्हॉट्सॲपवर देखील उपलब्ध होणार आहे. हेच तिकीट व्हॉट्सॲपवर होणार आहे, निवडणुकीचं तिकीट व्हॉट्सॲपवर मिळणार नाही.